गट स्थापन प्रक्रिया आहे काय वाटत शिवसेना आज शिवसेना नगरसेवकांची शिवसेना भवनाला बैठक त्यांना बोलवलेला आहे नोंदणी होणार आहे गट म्हणून नोंदणी करण्याचं काम चालू आहे आता मुख्यमंत्री देशभरातल्या मुख्यमंत्र्यांची पिकनिक डावसला सुरु आहे मी महाराष्ट्राच्या म्हणत नाही देशभरातल्या मुख्यमंत्र्यांची पिकनिक स्वित्झर्लंडला सुरू आहे बर्फात ती संपली काय मुख्यमंत्री मेयरच्या इलेक्शनमध्ये लक्ष घालतील स्वित्झर्लंड मधला डावोस मधला जी औद्योगिक कॉन्फरन्स आहे ती अत्यंत हास्यास्पद ठरते विशेषतः भारताच्या दृष्टीने अनेक राज्यांचे मुख्यमंत्री तिकडे जातात आणि तिकडे भेटेघाटी होतात देशात नाही भेटत एकमेकांना डाव स्विझर्लंडच्या निसर्गरम्य बर्फाळ प्रदेशात हिंदुस्तानचे अनेक मुख्यमंत्री एकमेकांना भेटतात आणि तिथे चर्चा होते आणि भारतातलेच उद्योग डावसला जाऊन मुख्यमंत्र्यांशी करार करतात जनतेच्या कराचा पैशा जायला हरकत नाही पण जो फौज फाटा राज्या राज्यातून जातो स्वित्झर्लंडला पंतप्रधानांनी त्याच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे की खरच मध्य प्रदेश मध्ये गुंतवणूक येते का आंध्रमध्ये गुंतवणूक येते का इतक्या डाऊसला फेऱ्या मारून वर्ष वर्ष महाराष्ट्रामध्ये किती कोटीचे करार झाले चौदा लाख कोटीचे करार चौदा लाख रोजगार मिळणार नऊ लाख रोजगार मिळणार म्हणजे हे आकडे जे आहेत हे सुखावणारे आकडे आहेत राज्याच्या दृष्टीने पण जेव्हा जेव्हा मुख्यमंत्री आपले ला गेले मग परमेश्वर असतील किंवा अन्य कोणी तेव्हा हेच आकडे येतात चौदा पंधरा लाख रोजगार मिळणार पंधरा सोळा लाख कोटीच गुंतवणूक येणार करार कोणाबरोबर झाले जीएसडब्ल्यू ज्याचं मुख्यालय मुंबईच्या बीकेसी मध्ये लोढा ज्यांचे ज्यांचं संपूर्ण हेडक्वार्टर मुंबईमध्ये पण तशी मला कोणतरी म्हटलं सत्यजित तांबे यांची कंपनी आहे संगमनेरला त्या कंपनीचा करार सुद्धा डावशला जा असं मी वाचलं हे फार गक्तीशील महाराष्ट्रात करार करा ना महाराष्ट्रात करार करा तुम्ही या देशातल्याच कंपन्यांशी करार डावसला जाऊन करणार असाल आणि त्याचे फोटो झळकवत असणार सर्वत्र जगामध्ये हस होत असं अनेक तज्ज्ञांचं म्हण मन, म्हणणं आहे मी वाचलं मागाशी की भारताचं जगामध्ये हसं होतं अशा प्रकारे आकडे कशाला फुगवून सांगताय बाबा एक हजार कोटीचे गुंतवणूक खरोखर आली असू ते एक हजार कोटी सांगा आतापर्यंत तुम्ही गेल्या पाच वर्षामध्ये डावस्ता किती वेळा गेला प्रत्येक वर्षाला जाता ते जर आकडे पाच वर्षातले पाहिले तर जवळजवळ पंच्याहत्तर लाख कोटीच्यावर आकडे जातात दाखवा गुंतवणूक कुठे ती आणि तुमच्या दौऱ्यांवर किती खर्च होतोय तेही या देशाला किंवा राज्याला दाखवा हे मी सर्व राज्यांविषयी सांगतो महाराष्ट्र प्रमुख आहे करू शकता त्यासाठी अशा प्रकारे पंच तारांकित पिकनिक करण्याची गरज नाही हे जर आकडे खरे असतील तर मी स्वागत करतो जे आकडे दिले जात आहेत ते खरे असतील तर मी स्वागत करतो मुंबईमध्ये नऊ लाख रोजगार निर्माण होणार आहे तो कोणत्या माध्यमातून होणार कोणता उद्योग मुंबईत कोणत्या जागेवरती येणार गौतम अडाणी जे धारावी घेत आहेत अख्खी आणि मुंबईचे ते पाच हजार रोजगार देऊ शकत नाही माहितीप्रमाणे तर हा नऊ साडेनऊ लाख रोजगाराचा आकडा आला लागतो जनतेला फसवू नका आणि जनतेची तिजोरी लुटू नका एवढच मला या दावत त्या निमित्तानं सांगा भाजप नेत्यांशी बैठक झालेली आहे तुमच्याकडे काय आतली माहिती आहे माझ्याकडे आतली माहिती खूप आहे आतली माहिती इतकीच आहे की शिंदेना कोणी धूप घालत नाही मेयर पदासाठी आणि मुंबईच्या मेयर पदासाठी प्रथमच इतिहासामध्ये शिवसेना म्हणून घेणाऱ्यांना बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावणाऱ्यांना दिल्लीत जाऊन दिल्लीत जाऊन गुजराती नेत्यांच्या पायाशी बसावं लागतंय आहे याच्यासारखं अपमानास्पद दुसरी गोष्ट मला दिसत रहुसेब एक आहे ना म्हणू शकतात त्यांच्याकडे आकडा आहे असं दिसतो रवजेब कल्याण मुली महापालिकेतील स्थिती दिवसेंदिवस विचित्र होते दिसते आहे तुमचे दोन नगरसेवक यापूर्वी नॉट रिचेबल होते आणखी दोन नगरसेवक ना त्याच्याकावरती कायदेशीर कारवाई सुरू आहे जे गट बनवण्यासाठी उपस्थित राहत नाहीये त्यांच्यावर अपात्रतेच्या संदर्भातली कारवाई सुरू आहे आणि ती कारवाई यशस्वी मग ते मग ते कुठेही गेलेले द्या जर ते मशालेवर निवडून आलेले आहे आणि पक्षाची आचारसंहिता पाळत नसतील निवडणूक आयोगाचे नियम पाळत नसतील तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल राऊसाहेब मनसेच असं नाव आहे की ते आमचे पदाधिकारी आहे निवडून आले मशाल चिन्ह आणि आले माहिती मिळते ते मनसेकडे बघा कोणी कुठून कोणाचे असले तरीही ते मशालीवर निवडून आले आता शिंद्यांकडे गेलेले सगळेच लोक आमचे आहेत आहेत ना मुळचे आता ते त्यांच्या चिन्हावर निवडून आले ना असलेल्या भाजपमध्ये अर्धे काँग्रेसचे लोक आहेत किंवा राष्ट्रवादीचे लोक आहेत आता ते त्यांच्या चिन्हावर निवडून आले म्हणून शरद पवार त्यांना परत आपल्याकडे बोलवणार आहेत का असं होत नाही काही गोष्टी त्या नैतिकतेला आणि नीतिमत्तेला आणि कायद्याला असतात ते डिस्कॉलिफाय होते अशा प्रकारची मागणी शिंदे सोबत करू द्या त्यांना त्यांना हक्क काय करण्याचा अमित शहाचा पक्ष आहे अमित शहाच्या पक्षाने मागणी केली तर ती मागणी पुरवली जाते काय पाहावं लागेल ना पण त्यांना सारखं हात पसरावे लागते झोळी पसरावी लागते हे महाराष्ट्र बघतो आहे बाळासाहेबांचं नाव घेऊ नका बाळासाहेबांच्या शताब्दीशी तुमचा काही संबंध नाही लक्षात घ्या तुम्ही भाजपचं शेण खाल्लेलं आहे गद्दारी करून तर तो त्या तोंडाने तुम्ही बाळासाहेबांचं नाव घेऊ नका एवढंच मी सांग महाराष्ट्रातल्या भाजपच्या काही नेत्यांनी जेव्हा काल ते दिल्लीत गेले होते त्यांनी दिल्लीतल्या भाजप नेत्या तक्रार केली की शिंदे यांनी जास्त जागा लढवल्या त्यामुळे आपल्या जागा देखील आल्या नाही त्यामुळे तक्रार केल्याचं समजते भाजपच्या महाराष्ट्र तो वर्ष मी कसं काय मत करते बघा त्यांचा पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे बाबासाहेब काल राज ठाकरेंची तुम्ही भेट घेतली परवा बाळासाहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे त्यांना त्या कार्यक्रमाला तुम्ही आमंत्रित केलं आहे राज ठाकरे येणार आहेत का आम्ही आमंत्रित केलेलं आहे आणि पक्षाच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना त्यांची थोडी प्रकृती बरी नाही गेल्या काही दिवसापासून सुधारते आहे निकाल पाहिलं आणि शिवसेना प्रमुख म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीच्या कार्यक्रमात माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे उपस्थित राहतील सुप्रीम कोर्टाच्या दे सुनावणीकडे देशाचे देशाचं लक्ष लागून आहे या सुनावणी असं वाटते की महाराष्ट्रामध्ये गणित बदलतील गणित नाही बदलणार पण चित्र पालघर मध्ये कम्युनिस्ट पक्षाने मोठा मोर्चा काढला वाढवण बंधना विरोधात अनेक जे स्थानिक भूमिपुत्र आहेत ते आक्रमक झाले काल मोठा मोर्चा निघाला जिल्हाधिकारी कार्यालयांना हा मोर्चा निघाला होता काय सांगाल या संदर्भात हा अत्यंत महत्वाचा विषय हा भूमिपुत्र हा भूमिपुत्रांच्या हक्काचा विषय त्यांच्या जमिनी हा जमीन जंगल पाणी समुद्र हे वाचवण्यासाठी ही लढाई त्यांची मध्ये गुजराती बोर्ड लागायला आदिवासी का का ना काय मराठी वाचता येत ना जे आदिवासी काय रस्त्यावर उतरले होते त्यांनी काय मराठीशी शत्रुत्व घेतले त्यांची भाषा मराठी आहे ही लढाई त्या आक्रमणाविरुद्ध सांस्कृतिक आणि ज्या पद्धतीने तिकडे गुजरातचे ठेकेदार ठेकेदार घुसतायत आणि लुबाडत आहेत आणि या वादळ बंदराच्या निमित्तानं निसर्ग आणि निसर्ग संपत्तीची विल्हेवाट लावली जाते त्याचा फटका हा शेवटी तिकडल्या आदिवासी बांधवांना भूमिपुत्रांना बसणार आहे आणि म्हणून त्यांची लढाई होती आम्ही त्यांच्या बरोबर आहोत हा पहिला टप्पा आहे काल लाल वादळ त्या लालवादळात जर भगव वादळ मिसळलं तर महाराष्ट्राच्या सरकारला फार मोठं आव्हान उभं राहिले आहे नितीन नवीन यांची काल भाजप अध्यक्षपदी निवड झाली त्यावेळेस पंतप्रधान असं म्हणाले की नितीन नवीन हे आता आमचे बॉस आहे आणि मी कार्यकर्ता कधी काळी ते प्रधान सेवक होतात प्रधान सेवकासारखे वागत नाहीत दहा लाखाचा सूट घालतात पंचवीस लाखाचा घालतात लाखाचा पेन लावतात विशेष विमाना सुविधांसह जगभरात फिरतात प्रधान सेवक जो असतो जनसेवक असं वागत असं वागत त्याच्यामुळे ही बोलायचाच भात आणि बोलायचीच कडी नितीन नवीन हे अध्यक्ष जरूर झाले पण त्यांना ते अधिकार आहेत का ते स्वतंत्र आहे का काम करण्याचं एक अनोळखी चेहरा खुर्चीवर बसवून खुर्चीच्या मागून सूत्र हलवण्याची सवय आहे ही नरेंद्र मोदी आणि अमित शहाची आहे ते कोणालाही काम करू देत नाही पक्ष आणि सत्ता आपल्या ताब्यात यावी यासाठी ते बिन चेहऱ्याची माणसं मुख्यमंत्री पदावर आणि पक्ष संघटनेच्या पदावर नेमतात नवीन नवीन हे का राज्याचे मंत्री होते फार तर आणि ते काय सामान्य घरातले वगैरे अजिबात नाही त्यांचे वडील फार मोठे नेते होते मंत्री होते, होते। नभीन नभीन चार वेळा आमदार होते आणि घराणे शाळेतूनच नवीन नवीन पुढे आलेले आहेत वडिलांचा मृत्यू झाल्यावर त्या जागेवर चार वेळा नितीन नवीन निवडून आले मंत्री झाले मस्त आहेत ते तेव्हा सामान्य घरातला कार्यकर्त्या वगैरे शब्द जे वापरले आहेत ते चुकीचे

जो तो पक्षांतर होता है पार्टी बदली जाती है एक चिन्ह पर आते हैं एक पार्टी में आते है दूसरे पार्टी में जाते है ये टेंथ शेड्यूल में उसके बारे में स्पष्ट सूचना लिखी है ये लोग डिसक्वालीफाई होने चाहिए थे और उसका फैसला तीन साल में नहीं तीन महीने में आना चाहिए था लेकिन लगता है सुप्रीम कोर्ट पर पॉलिटिकल दबाव है कल था आज है और कल भी रहेगा इसलिए तारीख पे तारीख चल रही है अभी मैंने सुना है आज आज से अंतिम आर्गूमेंट शुरू होगा और फैसला जल्दी आ जाएगा हम इंतजार करेंगे अगर हमारी न्यायपालिका सचमुच फैसला देना चाहती है तो एक घंटे में दे सकती है सब कुछ सब जनता भी जानती है और सुप्रीम कोर्ट भी जानता है क्या हुआ है लेकिन सुप्रीम कोर्ट कौन चला रहा है सुप्रीम कोर्ट प्रधानमंत्री मोदी अमित चला रहे हैं तो तो है। है हम तो उम्मीद ती, तीन साल पहले करते थे लेकिन चुनाव आयोग दिल्ली का मुख्य चुनाव आयोग वो राज राजनीतिक दबाव में फैसला उसने सुनाया और पार्टी इतना शिंदे को दे दी हम सुप्रीम कोर्ट में चले गए सुप्रीम कोर्ट हमारी बात सुनने को तैयार नहीं अभी तक तो हम उम्मीद कैसे करें लेकिन लगता है कि आज अगर बात हो जाएगी सुप्रीम कोर्ट में हमारे वकीलों की, तो हम बोल सकते हैं कि हाँ फैसला आ जाएगा जो भी आना है फैसला आने दो